आज आपण कोणतेही वाटण बेसन न वापरता मटार फ्लॉवरची रस्सेदार भाजी करणार आहोत. ह्या पद्धतीमध्ये तुम्ही कोणतीही कडधान्य भाजी सुद्धा करू शकता, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. मटार फ्लॉवरची भाजी करण्यासाठी मी इथे अर्धे वाटी मटार सोलून घेतलेला आहे. सोलून धुवून घेतलं आहे. तुम्ही इथे फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. मी इथे एक बाऊल एवढा फ्लॉवर घेतलेला आहे. पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा छोटा हळद घालून घेतली. पाण्याला उकळी आली की आपल्याला फ्लॉवर घालून घ्यायचा. फ्लॉवर घातला की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायची. 5 ते 7 मिनटं आपल्याला हा फ्लॉवर असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा. फ्लॉवरला थोडासा उग्र वास असतो, तो निघून जातो आणि मग फ्लॉवर चवीला चांगला लागतो. फ्लॉवरमध्ये जर काही कीड असेल ती सुद्धा असा फ्लॉवर गरम पाण्यात घातल्यामुळे निघून जाईल. इथे मी पाव वाटी दही घेतलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट घातलं, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला, छोटा पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे. आपल्याला आता हे मसाले जे आहेत ते चांगले दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. दही घेताना दही गोडच घ्या, आंबट दही घेऊ नका. असे मसाले दह्यामध्ये मिक्स करून घेतले की भाजी चवीला अजून छान होते, म्हणून आपल्याला दह्यामध्ये मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे. दह्यामध्ये असे मसाले मिक्स करून घातले की दहीसुद्धा आपल्या भाजीमध्ये फाटत नाही, म्हणून आपल्याला दह्यामध्ये मसाले मिक्स करून नंतर हे दही जे आहे ते भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. मसाले दह्यामध्ये चांगले मिक्स करून घेतले. फ्लॉवरचं पाणीसुद्धा सगळं काढून घेतलेलं आहे आणि एका बाउलमध्ये हा फ्लॉवर मी आता काढून घेतला. आता आपण भाजी फोडणीला घालायला घेऊया. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतले. त्यामध्ये एक मध्यम साईजचा कांदा जेवढा जमेल तेवढा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला चांगला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा. कांदा तांबूस रंगावरती परतत असतानाच ह्यामध्ये 10-12 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. ती सुद्धा कांद्याबरोबर आपल्याला परतून घ्यायची आहेत. कांदा चांगला तांबूस रंगावरती परतून झालेला आहे. आता इथे आपल्याला अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. 1 मिनिटभरच आपल्याला ही आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची. तिचा जो कच्चेपणा आहे तो निघून गेला पाहिजे. मी 1 मिनिटभर आलं लसूणची पेस्ट जी आहे ती परतून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट आपण दह्यामध्ये घातलं आणि अर्धा चमचा आता मी इथे फोडणीमध्ये घालून घेतलं, त्यामुळे भाजीला रंग छान येईल. मी लाल तिखट घालून सुद्धा मी परतून घेतलेला आहे कांद्याबरोबर. आता आपल्याला ह्यामध्ये टॅमॅटो घालायचा आहे. एक मोठा टॅमॅटो जेवढा जमेल तेवढा मी बारीक चिरून घेतलाय, तोही घालून घेतला. टॅमॅटो आपल्याला एकदम मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. टॅमॅटो छान मी इथे मऊ शिजवून घेतलाय.
टॅमॅटो शिजवताना जर तुम्हाला तेल कमी वाटलं तर तुम्ही इथे 1 ते 2 टेबलस्पून पाणीसुद्धा घालू शकता. फोडणीमध्येच आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची, त्यामुळे भाजीला चव चांगली येते. कोथिंबीरसुद्धा फोडणीमध्ये मी परतून घेतली. घाई गडबडीची वेळ असेल, तुमच्याकडे वाटण करायला वेळ नसेल तर तुम्ही एक छोटा बटाटा उकडून किसून त्याला जर असा फोडणीमध्ये घालून चांगला परतून जर चमच्यानेच मॅश करून घेतला तर भाजीला एक संगापणा येईल. भाजीचं पाणी वेगळं भाजी वेगळं असं होणार नाही. तुमची भाजी चांगली दाटसर रस्सेदार तयार होईल. तुम्ही असा बटाटा कोणत्याही कडधान्याच्या भाजीमध्ये सुद्धा उकडून किसून घालू शकता. बटाटा आपण कोणत्याही कडधान्याच्या भाजीमध्ये घालतो, तो छोटा बटाटा उकडून किसून जर तुम्ही या पद्धतीमध्ये घातला तर भाजीला चवसुद्धा छान येईल आणि भाजीला रस्सासुद्धा चांगला दाटसर असा तयार होईल. आता इथे मी किसलेला जो आपला बटाटा आहे तो चांगला एकजीव करून घेतलेला आहे फोडणीमध्ये. अजिबात हा बटाटा किसून घातलेला आहे भाजीमध्ये कळतसुद्धा नाही, कारण आपण त्याला उकडून किसून घेतला आहे, त्यामुळे तो 1 मिनिटामध्ये चमच्याने चांगला फोडणीमध्ये मॅश होतो. तुम्ही आता बघाल तर अजिबात समजत नाही की ह्यामध्ये बटाटा किसून घातलेला आहे. आता इथे मी मसाला घातलेला दहीसुद्धा घालून घेतलं. दही घालताना गॅस मी बंद करून घेतला. दही घालताना गॅस बंद करायचा आणि नंतरच दही घालायचं. असं दही आपण फोडणीमध्ये घातलं की दही अजिबात फाटत नाही. जर गॅस चालू असेल आणि तुम्ही दही घातलं तर दही फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही जर गॅस बंद करून दही असं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्या. आता मी इथे गॅस चालू करून घेते. गॅस चालू करून आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. आपल्या मसाल्याला साईडने छान तेल सुटलं. साईडने छान तेल सुटल्यावरती इथे मी आता फ्लॉवर घालून घेतला. फ्लॉवरसुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे तो मसाला सगळा फ्लॉवरला छान कोट झाला की फ्लॉवरला अजून चांगली चव येईल. मी तुम्हाला इथे सांगेल, जर कधी घाई गडबडीची वेळ असेल आणि तुमच्याकडे उकडून ठेवलेला बटाटा जर फ्रीजमध्ये असेल तर तुम्ही कोणतीही रसाभाजी अगदी झटपट कोणतंही वाटण न करता करू शकता. आता इथे मी मटार घातला. मटार घालून तोही आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ह्या भाजीमध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला तरीसुद्धा छान येईल, रंगसुद्धा छान येईल आणि भाजी शिजायला वेळ कमी लागेल. मी इथे आता ह्या भाजीमध्ये 1.5 पेला एवढं गरम पाणी घालून घेते. तुम्हाला रस्सा जेवढा सैल दाटसर पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. ही भाजी थंड झाली की हिचा रस्सा जो आहे तो अजून दाटसर होतो. मी भाजीमध्ये 1.5 पेला एवढं पाणी घालून घेतले. भाजीचा रस्सा बघाल तर तुम्हाला आत्ता तो सैल दिसत असला तरी ही भाजी शिजल्यानंतर आणि थोडी थंड झाल्यानंतर हा रस्सा जो आहे तो दाटसर होतो. आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून वरती झाकण ठेवून 8 ते 9 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची.
मी आता इथे भाजी शिजवून घेतलेली आहे. झाकण काढून घेतलं. आपली भाजी चांगली शिजलेली आहे. आपल्याला भाजीमध्ये मीठ घालायचं आहे. मी 1 चमचा एवढं मीठ घालून घेते. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मीठ घालून सुद्धा आपल्याला ते भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ही भाजी चवीला अजून छान होण्यासाठी, हॉटेलसारखी मटार फ्लॉवरची भाजी चवीला लागण्यासाठी मी इथे 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला आपल्याला शेवटीच घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे हा मसाला नसेल, नाही घातला, स्किप केला तरीसुद्धा चालेल. आपण गरम मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाला घालून मी फक्त झाकण ठेवून गॅस एकदम कमी ठेवून 1 मिनिटभरच याला शिजवून घेणार आहे. म्हणजे त्या मसाल्याचा जो सुवास आहे तो छान भाजीला येईल. झाकण काढून घेतलं, भाजीला छान सुवास येत आहे. आपल्याला वरून घालायची आहे ती कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी हातावरती अशी चोळून घालायची, म्हणजे त्याचे डेट असतील ते भाजीमध्ये जाणार नाही. कस्तुरी मेथी घालून घेतली, पुन्हा आपल्याला ती मिक्स करून झाकण ठेवून फक्त अर्धा मिनिटभरच आपल्याला ती शिजवून घ्यायची आहे. म्हणजे एकच वाफ फक्त आपल्याला काढून घ्यायची आहे. मी एक वाफ काढून घेतली, झाकण काढून बघायला हा मस्त सुवास भाजीला सुटलेला आहे. आपली अगदी मटार फ्लॉवरची छान चमचमीत चविष्ट अशी भाजी तयार झाली. तुम्हाला माझी मटार फ्लॉवरची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. रस्सा बघा इतपत आपला आता दाटसर झालेला आहे. मी इथे गॅस बंद करून घेतला. आता शेवटी आपल्याला वरून घालायची आहे ती कोथिंबीर. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.
व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.